कुर्ला टू वेंगुर्ला या चित्रपटाचा ट्रेलर आज प्रदर्शित झाले आहे. या ट्रेलरला बघून मी राज तुमच्यासमोर आज थोडेसे मनातले या चित्रपटाबद्दल सांगणार आहे. टीजर नुकताच लॉन्च झाला असून या चित्रपटात कोकणच्या मालवणी शैलीतील तडका आणि ग्रामीण पार्श्वभूमीतील सौंदर्य यामुळे चित्रपट प्रेमींमध्ये उत्सुकता निर्माण होईल या शंका नाही.
तुम्हाला काय वाटतं, इकडच्या मुलांची लग्न का खोळंबलीत?
नाही का, नाही होणार लग्न.
कंटेंट चांगला असेल ना तर चित्रपट चालणार नाही असं होणारच नाही. चित्रपट ग्रामीण भागातील तरुणांचे लग्नासंबंधीच्या अडचणी याच्यावर आधारित आहे असे दिसते.
हे बघा, आता आमचा बिझनेस असून सुद्धा काही मुली आमच्यावर लग्न करायला, म्हणजे आमच्या मुलांबरोबर लग्न करायला मागतच नाही. याचं कारण त्यांना नोकरीवाला पाहिजे.
लग्न टिकवण्याच्या या समस्येचा वेध घेत गाव, शहर पेक्षा नवीन पिढीच्या आकांक्षा अशा विविध सामाजिक मुद्द्यांवर हा चित्रपट मनोरंजन पद्धतीने प्रकाश टाकत असताना दिसत आहे.
रे जोशी, कसोस तुझा जुळवूचा?
हा? नाही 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 नाही.
तसा असला तर सांगा माका, अशी पोरगी शोधून देते पुऱ्या हिंदुस्थानात शोधून सापडायचा.
चित्रपट एका लग्नाची गोष्ट देखील आपण म्हणू शकतो. कारण त्यामध्ये लग्नाच्या माध्यमातून मातीच्या आणि नात्यांच्या उलगडणाऱ्या प्रवासाचा आनंद आपण घेऊ शकतो.
मुंबईचा कसला खूळ लागला ते का कळत नाही.
तिकाच नाही, इथं सगळ्या मुलींका खूळ लागला मुंबईत.
आणि खरंच आजची परिस्थिती अशीच आहे ना, याची आपण सर्वांना जाणीव तर आहेतच.
तुका पण शहरातलोच राजकुमार वयो.
काय हरकत आ?
मुलींनाही त्यांच्या आयुष्याचा जोडीदार ठरवण्याचा हक्क आहे.
ग्रामीण तरुणांची लग्नाबद्दलची जी अडचण आहे, मैत्री, अपेक्षा यावरून कळते.
अरे अशीच जर पोरांची लग्नात तुंबान राहुली ना तर आपली भावकी वाढतली कशी रे? अरे बोचत फुल पडताव आणि माका म्हणा राव.
या चित्रपटातली भूभाग हा कोकण आणि मालवणीमधला सौंदर्यपूर्ण दिसत आहे. तेथील भाषा, संस्कृती याचा सौंदर्यपूर्ण वापर या चित्रपटात केलेला दिसत आहे. मुख्य भूमिकामध्ये Pralhad Kudtarakar, Veena Jamkar, VaibhavMangle हे आहेत आणि सह अभिनेता सुनील तावडे, साईकित कामत, दिग्दर्शक विजय कलमकर. कथा, पटकथा, संवाद अमरजीत आमले यांनी लिहिले आहे. संगीत, पार्श्वसंगीत हे अक्षय खोत यांनी केलेलं आहे.
हा चित्रपट आपल्या सर्वांच्या भेटीसाठी 19 सप्टेंबर रोजी प्रदर्शित होणार आहे. सारांशात म्हटले ना, कुर्ला टू वेंगुर्ला हा चित्रपट एक मनोरंजन चित्रपट असा दिसतोय, तो पण पारिवारिक, जो लग्न, सामाजिक बदल, पिढीची अपेक्षा अशा विषयांवर विनोदी आणि भावनिक दृष्टिकोनातून प्रकाश टाकताना दिसत आहे.
अरे बोचत खून पडताव आणि माका म्हणा राव.
आपण या सर्व टीमला खूप खूप मंगलमैत्री देऊया. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे मत काय आहे जरूर लिहा. भेटूया परत थोडीशा मनातले घेऊन, तोपर्यंत जय हिंद.